नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता परवा दिवशी अजून खूप झालता पाऊस आणि आज परत आला. तर एका पाठीमागं बघू शकता पाणी पाणी आम्ही जिथं बसतो तिथं सगळं पाणीच पाणी भरलं आहे बघा, हे बघा. आणि हो का, पाणीच पाणी सगळं सगळ्या सोयाबीनमध्ये पाणी गेलं आहे. तुम्हाला दाखवतो का. तर बघा, हे पावसानं पाणी पूर्ण सगळ्या सोयाबीनमधून आलं आहे पाणी आणि सोयाबीन सगळं पाण्यात आहे. तर एका इथं उडीद काढून ठेवला होता, ते उडीद पण भिजला सगळा खालून. तर एका बघू शकता पाणी, हो का, हो का सोयाबीनमध्ये पाणी. तर पूर्ण सोयाबीन पाण्यात आता हे आता हे तोंडाला घास आलेला आहे. आता हे असंच पाणी राहिलं तर सोयाबीनमध्ये काय राहत नाही. तर बघा बघा सोयाबीनमध्ये पाणी पूर्ण सोयाबीन का पाण्यात आहे पूर्ण. या काही इथपर्यंत भरलं आहे पाणी सगळं. कसं करावं सांगा. हे असंच अजून आवाळ आलेलंच आहे, अजून आला की अजून मध्ये पाणी भरणार असं. तर बघू शकता का पाणी सोयाबीनमध्ये पूर्ण पाणी भरलंय. आणि नेमकं आता एक काढायचा टाईम आला आहे आता सोयाबीन. किती शेतकऱ्याच्या म्हणजे चौकोन अडचणी सगळ्या, किती अडचणी आहेत शेतकऱ्याच्या बघू शकता का.
दगड उडून दाखव रे कुठं लागलं उड्या मारायला.
अरे कोपऱ्यात म्हणजे
पप्पा, आता काय आलं रे?
काय द्यायला लागले वा वा तिकडे टँगो पंच ती निळं काहीतरी बाटली
हे आहे.
निळीची वाटत
नीळ आहे, नीळ.
तिकडून निघते का बघा नीळ.
ती डायरेक्ट काताडे पण फुटते आता तुम्हाला.
अगं हो गेली गेले.
गुडघ्यात लिहिलंय ते.
जगावं शेतकऱ्याने बघा, पूर्ण सोयाबीनमध्ये पाणी आहे. आता सोयाबीन काढायला येते तर बघा, हे पाणीच पाणी आहे सगळ्या सोयाबीनमध्ये. बघा कसं जगावं शेतकऱ्यांना, तोंडाला घास आलेला जातोय बघा. तर करा विचार शेतकऱ्याचा पण, सरकारला पण निवेदन आहे, नुकसान भरपाई जरूर द्यावी शेतकऱ्यांना. पूर्ण सोयाबीन पीक आलेले सगळे पाण्यामध्ये आहेत.